नमस्ते. श्री परमज्योती कल्कींचा आजचा अद्भुत चमत्कार बघूयात. मी मदियळगन, तामिळनाडू, विरुधुनगरमध्ये राहतो. गेल्या तीस वर्षापासून आमचा परिवार भगवत धर्मात आहे. मी एका कोऑपरेटिव्ह बँकेत काम करत होतो, पण आता सेवानिवृत्त झालो आहे. माझ्या मोठ्या मुलाने त्याचे एम सी ए पूर्ण केले आणि श्री परमज्योति भगवती भगवानांच्या कृपेने एका नामांकित कंपनीत त्याला चांगल्या पगाराची नोकरी मिळाली. आमच्या परिवाराचे भाग्य सुधारले. आमच्या मोठ्या मुलाच्या लग्नासाठी योग्य वधू बघायला सुरुवात केली तेव्हा पहिलाच प्रस्ताव पसंत पडला. त्याला ऑनसाईट कामाची संधी मिळण्यासाठी आम्ही प्रार्थना केली. श्री परमज्योति भगवती भगवानांनी त्याला यू एस एमध्ये नोकरी दिली. आता तिथे तो स्थायिक झाला आहे आणि तिथे त्याने सर्व आधुनिक सुविधा असलेले स्वतःचे घर घेतले, कार घेतली. त्याला दोन मुलं आहेत. माझ्या दुसऱ्या मुलाने बी कॉम करत असताना I C W A course केला. हा कोर्स करत असताना तो आजारी पडला. त्याच्या मार्गातले सर्व अडथळे दूर करून I C W A कोर्समध्ये चांगले गुण प्राप्त करण्यासाठी आम्ही श्री परमज्योती भगवानांना शक्तिशाली प्रार्थना केली. आमच्या प्रार्थना ताबडतोब ऐकल्या गेल्या. त्याने तो कोर्स यशस्वीरित्या पूर्ण केला व सरकारी कोषागार व लेखा विभागात त्याला सहाय्यक डायरेक्टरची नोकरी मिळाली. आमच्या आयुष्यात चमत्कार प्रवाहित होत होते. माझ्या धाकट्या मुलाच्या लग्नासाठी पण आलेला पहिला प्रस्ताव पसंत पडला आणि त्याचे लग्न झाले. त्यालाही दोन मुलं आहेत. त्याला बढती मिळाली व त्याच्या विभागात तो जॉईंट डायरेक्टरच्या वरिष्ठ पदावर गेला. चेन्नईत त्याचे स्वतःचे घर आहे. त्याच्या आयुष्यातही कारसह सर्व सुखसुविधा आहेत. श्री परमज्योति भगवती भगवानांनी मला प्रचंड समृद्धी प्रदान केली. विरुधुनगरमध्ये आम्ही स्वतःच्या घरात राहतो आणि कृतज्ञता अर्पण करण्यासाठी आम्ही कायमस्वरूपी सेवा करतो. आम्ही कल्पनाही केली नाही इतके ऐश्वर व समृद्धी आम्हाला प्रदान करण्यासाठी श्री परमज्योति भगवती भगवानांना आमची अपार कृतज्ञता.